हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आजचा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही हॅक्स वगैरे जे काही आहेत जे की मी यूज करते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मग ते हॅक्स तुम्हाला कसे वाटले तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कोणते नवीन व्हिडिओज पाहायला आवडतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. क्लिनिंगचं असो किंवा इतर कोणत्याही गोष्टी असो, मी कशा मॅनेज करते तर ते थोडेसे हॅक्स जे आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त काही व्हिडिओ आपला मोठा होणार नाही आहे, म्हणजे जास्त हॅक्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, थोडेफारच करणार आहे. कारण की सगळं जर एकदम दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग समजून घेणाऱ्याला सुद्धा समजत नाही की आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिलं होतं. आपल्या डेली लाईफमध्ये ना या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या फार महत्त्वाच्या असतात आणि छोट्या छोट्याच गोष्टींची जी क्लिनिंग वगैरे म्हणतो ना आपण तर ती सुद्धा भरपूर अशी गरजेची असते. तर जास्त काही टिप्स वगैरे नाही आहेत, थोड्याफारच आहेत ज्या की मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि ऑलरेडीच व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मग मी थोडेसे जे हॅक आहेत तर ते शेअर केलेले आहेत. तर याचा एक व्हिडिओ आहे जो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन थोड्या दिवसांनी, जे इतर हॅक्स आहेत ते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजून घेता येईल. आणि व्हिडिओ थोडासा मोठा झाला की मग कसं बऱ्याचदा लोकं स्किप करून सुद्धा पाहतात, तर मग जी माझी मेहनत आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एकदा चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात पहिला हॅक जो आहे ना तर तो हा आहे की बऱ्याचदा बघा आपण किचन ओट्यावरती ना स्वयंपाक करतो, तर स्वयंपाक करताना बरेचदा कसं होतं दुपारी आपला जेवणाचा वेगळा बेत असतो. तर आता ओटा तर क्लीन केलेला असतो, आपण गॅससुद्धा क्लीन करून ठेवलेला असतो. तर आता भाजी वगैरे केल्यानंतर बरेचदा कसं होतं बघा, चमचे जे असतात ना तर ते आपण आहे ना असे गॅसवरती जर खाली ठेवले ना तर गॅस जो आहे तो खराब होतो. तर त्यामुळे असे जे चमचे आहेत ना तर ते खाली ठेवायचे नाहीत, जेणेकरून आपला गॅस खराब होणार नाही. तर त्यासाठी अशी एखादी प्लेट घ्यायची किंवा छोटीशी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हे जे चमचे असतात ना भाजीतले तर ते ठेवायचे, जेणेकरून आपला गॅससुद्धा खराब होणार नाही आणि आपल्याला परत पुन्हा ओटा जो आहे ना तर तो क्लीन करावा लागणार नाही किंवा शेगडी जी आहे तर आपली तीसुद्धा खराब होत नाही. तर आता हा हॅक पहिला होता जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानंतर ना दुसरा हॅक म्हणजे आपण जेव्हा बाजारातून बघा फ्रूट्स घेऊन येतो तर जेव्हा आपण फ्रूट्स आणतो ना तर तेव्हा ते लगेच काढून ठेवायचे. आता बरेचदा कसं होतं बघा, फ्रूट्स आणले ना आपण तर ते काढले नाहीत ना लगेच बाहेर की ते खराब व्हायला सुरुवात होते किंवा थोडेसे असे बघा त्यांना डागसुद्धा लागलेले आपण बघू शकतो.
तर आता हे जे फ्रूट्स आहेत ना तर ते बरेच दिवस टिकना टिकावे तर यासाठी आपण काय करायचं, तुमच्याकडं जे काही तुम्ही कशामध्ये फ्रूट्स ठेवता तर ते घ्यायचं आणि त्यामध्ये असा पेपर जो असतो ना आपला जो रोजचा आपण डेली यूजमध्ये पेपर वाचतो तर तो पेपर घ्यायचा आणि त्यामध्ये हे जे फ्रूट्स आहेत ना तर ते ठेवायचे, जेणेकरून आपले जे फ्रूट्स आहेत ना तर ते भरपूर दिवस असे टिकतात. जेव्हा तुम्ही बघा फ्रूट्स घ्यायला जाताना तेव्हा तुम्ही बघू शकता त्या लोकांचे सुद्धा ना बघा असे बॉक्सेसमध्ये ना पुठ्ठे असतात, जेणेकरून ते खराब होऊ नयेत. तर आता इथे पेपरचे बघा मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि तेच मी इथे ना ह्या फ्रूटच्या साईडने ना ठेवणार आहे, जेणेकरून आपले फ्रूट जे आहेत ना तर ते लवकर खराब होत नाहीत. आणि जेव्हा आपण मार्केटमधून फ्रूट घेतो ना बघा तर तेव्हा त्या लोकांचे पण बघा असे बॉक्सेसमध्ये ना पुठ्ठे असतात, जेणेकरून ते जे फ्रूट्स आहेत ना तर ते खराब होऊ नये, जास्त काळ टिकावे. तर यासाठी बघा ती अशी दक्षता घेत असतात. आणि जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपले जे फ्रूट्स आहेत ते लवकर खराब होऊ नयेत तर यासाठी तुम्ही सुद्धा अशी ही ट्रिक आहे ना तर ती यूज करू शकता. तर इथे बघा आता हे फ्रूट्स आहेत ना अजिबात खराब होणार नाहीत. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने जे आहेत ना हे जे पेपर आहेत ना तर ते सगळीकडे असे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत, जेणेकरून बऱ्याच दिवसापर्यंत आपले हे फ्रूट फ्रीज बाहेर सुद्धा व्यवस्थित राहू शकतात. त्यानंतरचा हॅक म्हणजे किचनमध्ये जेव्हा आपण काम करतो तर त्यावेळेस लायटरसुद्धा बघा बरेचदा आपला तेलकट झालेला दिसतो. आता इथे तुम्ही बघू शकता माझासुद्धा लायटर जो आहे ना तर तो थोडासा तेलकट झालेला आहे. तर जसं आपण इतर गोष्टींची काळजी घेतो ना तर त्याचप्रमाणे अशा छोट्या गोष्टींची सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर आता इथे मी काय केलं, गॅस ऑन केला आहे आणि त्याच्यावरती हा ला-, जो लायटर आहे ना तर तो थोडासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. फारसा गरम करायचा नाही, अगदी तुम्ही त्याला टच करू शकता इथपर्यंत तो गरम झाला पाहिजे. तर आता हा जो लायटर आहे ना तो तुम्ही व्यवस्थित असा गरम करून घेणार आहे, फारसा नाही, अगदी थोडासाच गरम करायचा, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर एखादा नॅपकिन वगैरे घ्यायचा आणि त्याने फक्त असं क्लीन करायचं, अगदी हलक्या हाताने, जास्त जोर लावायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. आणि हा जो तुमचा लायटर आहे ना तर तो एकदम नवीन लायटर आणल्यासारखाच दिसेल. आणि जेव्हा तुम्ही स्वतः ह्या गोष्टी क्लीन करताना तर तेव्हाच तुम्हाला समजेल की हे जे हॅक आहेत ना तर ते कशा पद्धतीने काम करतात. तर आता इथे बघू शकता तुम्ही मी जो लायटर आहे ना तो व्यवस्थित असा नॅपकिनने ना पुसून घेतलेला आहे. फारसा जोरसुद्धा लावावा लागत नाही, अगदी हलक्या हाताने हा जो लायटर आहे ना तर तो क्लीन होतो आणि जास्त वेळसुद्धा जात नाही, अगदी थोड्याच मिनिटांचं काम आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता माझा लायटर बघा कसा क्लीन झालेला आहे आणि सगळे ह्याच्यावरचा जो तेलकटपणा होता ना तर तो सगळा निघून गेलेला आहे. तुम्हाला सुद्धा दिसू शकत असेल स्क्रीनवरती. आणि आधी थोडासा तेलकट झालेला होता पण जेव्हा मी अशा पद्धतीने क्लीन केला ना तर तो लगेच निघाला. आता यातील फरक तर तुम्हाला समजतच असेल, आता कॅमेऱ्यात किती कॅप्चर होतंय माहीत नाही पण तरीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतरचा पुढचा आपला हॅक आहे, तर बऱ्याचदा बघा आपण किचन ओट्यावरती क्लिनिंग करताना ना वायपरचा यूज करतो, तर हा वायपरसुद्धा बघा बरेचदा खराब झालेला असतो, तर तो सुद्धा क्लीन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या ओट्यावरती ना स्वच्छता जी आहे ती व्यवस्थित आपल्याला मेंटेन ठेवता येईल.
तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक ही जी अशी तारेची घासणी असते ना खराब झालेली तर ती घ्यायची आणि त्याने थोडीशी ही जी वायफर जो असतो ना हा तर तो क्लीन करून घ्यायचा. फार वेळ लागत नाही, फक्त जर ज्याप्रमाणे आपण आपली भांडी वगैरे घासतो तर त्याच पद्धतीने या वायफरला सुद्धा ना आता मी घासून घेणार आहे. आता जर तुमच्याकडे लिक्विड वगैरे अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा क्लिनिंग करू शकता, ज्या घरात गोष्टी उपलब्ध असतात त्यामधूनच. तर आता माझा वायफर जो आहे तो क्लीन करून झालेला होता, म्हणून मग मी याला धुवून घेणार आहे. आणि आता हा बघा तुम्ही क्लीन केल्यानंतर ना आपल्या ओट्यावरचं पाणीसुद्धा ना बघा अगदी पटकन निघतं. तुम्ही आता इथे बघू शकता, मी तुम्हाला एकदा क्लीन करून सुद्धा दाखवते. वायफर क्लीन केल्यानंतर ना ओटा जो आहे ना तो क्लीन करायला सुद्धा भ-, भरपूर प्रमाणात आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि या छोट्या छोट्याच गोष्टी असतात बघा, ह्यांची क्लीनिंग मेंटेन ठेवणं खूप गरजेचं असतं. आता इथे तुम्ही बघू शकता वायपर जो आहे तो मी व्यवस्थित असा क्लीन करून घेतलेला आहे. आणि मगाशी बघा किती खराब झालेला होता आणि आता दिसताना सुद्धा तो किती छान दिसतोय. त्यानंतरचा आपला पुढचा हॅक आहे म्हणजे कात्रीला धार देणे. तर आता बरेचदा कसं होतं किचनमध्ये आपण कात्री रोजच्या वापरामध्ये यूज करतो, पण बरेचदा कसं होतं वापरून वापरून आहे ना कात्री जी असते ना तर तिची धार कमी होते. तर आता कात्रीला धार देण्यासाठी ना आपण काय करायचं, हे जे आपल्या गोळ्यांचे टॅबलेट्सचे जे पॅकेट्स असतात ना बघा, तर ते यूज करून सगळ्यांचेच टॅबलेट जेव्हा खाऊन होतात ना तर ते हे जे पॅकेट असतं ना तर ते फेकून नाही द्यायचं, असंच ठेवायचं. तर आता इथे मी बरेचसे जे टॅबलेटचे पॅकेट्स असतात ना तर ते जमा करून ठेवलेले होते. तर आता आपल्याला काय करायचे, फक्त कात्रीने ना हे जे पॅकेट्स असतात ना तर ते कट करायचे, म्हणजे फक्त कट करत राहायचं. अगदी तुम्ही कोणत्याही शेपमध्ये करू शकता, असं काही नाही की पद्धतशीरपणेच कट करायचं. अगदी छोटं छोटे छोटे पॅकेटसुद्धा तुम्ही कट करू शकता, जेणेकरून आपली जी कात्री आहे ना तर तिला धार येईल. आणि अगदी छोटे पीसेस केले तरीसुद्धा चालतील. फक्त आपल्याला काय करायचे, तीन ते चार मिनटं आहेत ना हे जे टॅबलेटचे जे पॅकेट्स असतात ना तर ते अशा पद्धतीने कट करत राहायचे, जेणेकरून आपली जी कात्री आहे तर तिला धार होण्यास मदत होईल. तर आता इथे बघा मी सगळे जे टॅबलेटचे जे पॅकेट असते ना तर ते एक एक करून सगळे जे आहेत तर ते बारीक असे कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून माझ्या कात्रीला धार जी आहे ना तर ती येईल. आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या कात्रीला धारसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्यानंतरचा हॅक म्हणजे हा जो झाडू असतो ना आपला, जेव्हा आपण रोज घर क्लीन करताना यूज करतो तर त्यालासुद्धा ना क्लिनिंग ठेवणं तितकंच गरजेचं आहे, कारण त्याने सुद्धा जर आपण क्लीन नाही ठेवलं ना त्याला तर त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये ना निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती यायला मदत होते. तर त्याच्यामुळे आठ पंधरा दिवसातून एकदा तुम्ही झाडूला सुद्धा क्लीन केलं पाहिजे. तर आता झाडू क्लीन करताना मी काय केले, त्यावरती थोडीशी आपली निरमा पावडर टाकलेली आहे, पाणी टाकलेलं आहे आणि हा जो ब्रश आहे ना खराब झालेला तर त्याने मी झाडू जो आहे ना तो तो व्यवस्थित असा घासून घेणार आहे. तर ज्या पद्धतीने आपण कपड्यांना ब्रश करतो तर त्याच पद्धतीने इथे मी झाडूला सुद्धा ब्रश करून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता झाडूकडं पाहिलं तर वाटणार सुद्धा नाही की त्यामध्ये इतकी डस्ट आहे. आणि आता बघा जेव्हा मी क्लीन करायला घेते तर त्यावेळेस तुम्हाला दिसत असेल की खाली किती अशी डस्ट जी आहे ना तर ती निघालेली आहे. तर आता बघा मी झाडू जो आहे ना तो तो धुवून घेणार आहे व्यवस्थित आणि याला उन्हामध्ये ठेवणार आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या क्लिनिंग ठेवणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता किंवा निगेटिव्ह एनर्जी येऊ नये यासाठी आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर आता इथे बघा झाडू माझा जो आहे ना तो व्यवस्थित धुवून झालेला आहे. आता यामधलं पाणी जे आहे तर ते मी आधी निघून देणार आहे सगळं आणि त्यानंतरच मग बाहेर थोड्या वेळ ठेवणार आहे. तर आता बघा तुम्ही माझा झाडूसुद्धा व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे. तर आता पुढचा जो आपला हॅक आहे ना तर तो आहे हे जे चार्जर्स असतात ना आपले मोबाईलचे तर तो क क्लीन करणं. आता बघा ह्याची जी वायर आहे ना तर तीसुद्धा भरपूर खराब झालेली आहे, म्हणजे जुनी आहे भरपूर, पण ते दिसताना थोडंसं व्यवस्थित दिसत नाही म्हणून मग तीसुद्धा आता मी क्लीन करणार आहे. तर आता मी ही जी वायर आहे किंवा चार्जर आहे याला क्लीन करण्यासाठी ना मी कोलगेट घेतलेली आहे. आता कोलगेट तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. तर आता आपल्याला काय करायचं, ही जी कोलगेट आहे ना ती सगळीकडे अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. म्हणजे जो कॉर्ड आहे आपली ह्याची चार्जिंगची तर त्याला सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता व्यवस्थित लावून झालं ना की आपल्याला काय करायचं आहे, कॉटन घ्यायचं आहे. आता माझ्याकडे कापूस आहे तर या कापसाने मी काय करणार आहे, हे जे आहे ना वायर तर ती व्यवस्थित अशी पुसून घेणार आहे. तर आपल्याला फक्त काय करायचं की थोडासा जोर द्यायचा, जेणेकरून आता ही बऱ्याच दिवसांपासून खराब झालेली वायर आहे तर त्याच्यामुळे थोडंसं प्रेशर आपल्याला हाताने द्यावं लागणार आहे. जर तुमची अगदीच नवीन चार्जरची कॉर्ड असेल ना तर तुम्ही अगदी हलक्या हाताने केलं तरीसुद्धा चालेल, पण आता ही भरपूर जुनी आहे म्हणून मग मला या थोडासा जोर द्यावा लागणार आहे. तर आता बघा मी अशा पद्धतीने ना ह्या ज्या कापसाने आहेत ना ही व्यवस्थित अशी पुसून घेणार आहे. आणि बघताना आपल्याला वाटतसुद्धा नाही की याच्यावरती खरंच इतकं म्हणजे धूळ वगैरे बसलेली असेल, पण जेव्हा आपण क्लिनिंग करायला घेतो ना तर त्यावेळेस आपल्याला समजतं की किती डस्ट वगैरे याच्यावरती सुद्धा जमलेली असते. तर आता थोडासा प्रेशर द्यावा लागत आहे क्लीन करताना. आणि इथे बघा मी हे चा चार्जरचा जो गठ्ठू असतो ना तर तो सुद्धा बघा मी अशा पद्धतीने क्लीन करून घेतलेला आहे. आणि कोलगेटचा वापर बघा बऱ्याच पद्धतीने होत असतो, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं असेल की कोलगेट आहे ना भरपूर उपयोगी गोष्ट आहे. आणि आता तुम्ही बघू शकता माझं चार्जरसुद्धा बघा क्लीन करून झालेलं आहे आणि आता ते दिसताना सुद्धा व्यवस्थित दिसत आहे. सगळं माझं क्लिनिंग जे आहे ना तर ते करून झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते की बघा किती अशी धूळ जी आहे ना तर ती यावरती साचलेली होती. तर तुम्हाला या कापसाला बघून तुम्हाला समजलेलंच असेल.
आता मी हा क्लीन करून घेतलेला आहे चार्जर.
आता जेवढे काही हॅक्स वगैरे होते जे की मी म्हणजे स्वतः माझ्या डेली लाईफमध्ये ते अंमलात आणते, तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि I hope की तुम्ही व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पाहिलेला असेल. आणि आता तो तुम्हाला युजफुल किती ठरतोय किती नाही, तर ते तुम्ही जेव्हा तुम्ही त्या टिप्स ज्या आहेत त्या यूज करताल तर त्याच वेळेस तुम्हाला समजेल. तर आता व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.